sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेल्या श्री क्षेत्र Kunkeshwar येथे पहिल्या श्रावणी सोमवारी आमदार नितेश राणे व नीलमताई राणे यांच्या हस्ते प्रथम पूजा करून मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारच्या पवित्र दिवशी श्रीदेव कुणकेश्वराची पूजा करून तुमचा लाडका आमदार तुमच्या दारी या आपल्या जनसंपर्क मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला.
निमित्ताने आलेला आहे आणि आमच्या Kunkeshwar ट्रस्टच्या सगळ्याच मान्यवरांनी, आमच्या अध्यक्षांनी आणि सगळ्याच प्रमुखांनी आजची पहिली सोमवारची पूजा माझ्या हस्ते करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानतो आणि आज पूजा माझ्या हस्ते आणि आईंच्या हस्ते पार पडल्यानंतर आज मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आमच्या कुणकेश्वरकडे येतील आणि आमच्या अध्यक्ष, ट्रस्ट आणि इकडच्या सरपंच आणि सगळ्याच सहकाऱ्यांनी अतिशय चांगलं नियोजन या बाबतीमध्ये केलेलं आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या भाविकांचा अनुभव अतिशय सुकर होईल असं माझा ठाम विश्वास आहे.
मुख्यमंत्री तीर्थस्थानामध्ये आपलं Kunkeshwar या मंदिराचं तीर्थस्थान म्हणून यादीत नाव नव्हतं.
आता काही दिवसामध्ये सुधारित यादी येते आहे. माझं स्वतः मुख्यमंत्री साहेबांशी बोलणंही झालेलं आहे. काही दिवसात जेव्हा सुधारित यादी येईल त्याच्यात आमच्या Kunkeshwar मंदिराचं नाव निश्चित पद्धतीने असेल, एवढा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने देतो.
आता आगामी काळात विधानसभेच्या निवडणुका येत आहेत, कुणकेश्वरच्या निकाल तुम्ही काय पाहिजे?
Kunkeshwar देवांनी नेहमीच मला या भागाच्या जनतेची आणि मतदारांची सेवा करण्याची आशीर्वाद दिलेला आहे, शक्ती दिलेली आहे आणि ह्याच पद्धतीने पुढची 5 वर्षेही मला जनतेने परत एकदा संधी द्यावी आणि त्यांची सेवा करण्यासाठी जी काही शक्ती लागते, जे काही म्हणजे एकंदरीत आशीर्वाद लागतो तो कुणकेश्वरांनी माझ्या मागे ठेवावा एवढीच मागणी आज कुणकेश्वराकडे केलेली आहे. भारतीय जनता पक्ष या कणकवली देवगड विधानसभेच्या आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांनी, आमच्या सगळ्या प्रमुख मंडळ अध्यक्षांनी आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की आपण येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून या मतदारसंघाच्या 263 गावामध्ये लोकांना जाऊन भेटावं, संवाद साधावा, लोकांची केलेली कामं, आमच्या महायुती सरकारच्या घेतलेले निर्णय आणि या सगळ्या बाबतीमध्ये या मतदारसंघाच्या प्रत्येक व्यक्तीशी, मतदारांशी जाऊन बोलावं ह्या दृष्टिकोनातून हा दौरा आम्ही आखलेला आहे आणि त्याची सुरुवात आज आम्ही आजच्या शुभ दिवसातून आम्ही करत आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.